नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजची सर्वात मोठी बातमी, बहिणींवर संक्रांत, ई केवायसी नंतरही 26 लाख महिलांना पैसे नाहीत. बघा लाडक्या बहिणींनो, ई केवायसी करूनही 26 लाख महिला अशा आहेत की त्यांना अद्यापपर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे हे मिळालेले नाहीत. म्हणजेच त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा मिळालेला नाही. नेमकं या पाठीमागचं कारण काय आहे आणि या 26 लाख महिला ज्या आहेत, ज्या अपात्र महिला ज्या आहेत, ज्यांना अद्यापपर्यंत नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे मिळालेले नाहीत, या बहिणींना हे पैसे कसे मिळवता येतील याची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चला तर मग बघूयात लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना ई केवायसी लागू केल्याने त्याचा फटका जवळपास 45 लाख बहिणींना बसला आहे. धक्कादायक म्हणजे ई केवायसी केल्यानंतरही 26 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नसल्याने मोठा गोंधळ उडाला आहे. बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे आपली, या लाडकी बहीण योजनेमधील लाभार्थी ज्या महिला आहेत त्यांना ई केवायसी लागू केली होती सरकारनं. ही ई केवायसी करण्याची मुदत जी आहे ती 31 डिसेंबर ठेवण्यात आली होती आणि या 31 डिसेंबरच्या मुदतीच्या अगोदर ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केलेली आहे त्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये प्रति महिना हा हप्ता सुरू आहे आणि ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केलेली नाही अशा लाडक्या बहिणींचा हा हप्ता लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपये हे बंद झालेले आहेत. परंतु धक्कादायक बाब म्हणजे ई केवायसी करून सुद्धा 26 लाख महिला ज्या आहेत त्या 26 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नसल्याने मोठा गोंधळ उडाला आहे. म्हणजेच 31 डिसेंबरच्या अगोदर या 26 लाख महिलांनी सुद्धा ई केवायसी केलेली होती, परंतु या 26 लाख महिलांच्या ई केवायसी मध्ये काहीतरी चूक झाली असेल, या चुकीमुळेच लाडकी बहीण योजनेचे त्यांचे पैसे हे बंद झालेले आहेत. तर बघूयात नेमकी काय चूक त्यांच्याकडून झालेली आहे आणि तुम्ही सुद्धा ही चूक करू नये यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. चला तर मग बघूयात, आता या 26 लाख महिलांनी ऑनलाईन भरलेल्या माहितीची पडताळणी होणार असून याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर सोपवण्यात आली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहीण योजनेमध्ये ज्या लाडक्या बहिणींचा हप्ता हा बंद झालेला आहे अशा बहिणींची पडताळणी आता ही होणार आहे आणि याची जबाबदारी जी आहे आपल्या सरकारनं अंगणवाडी सेविका ज्या असतात ह्या अंगणवाडी सेविकांवर ही पडताळणी करण्याची जबाबदारी आता सोपवण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, राज्य सरकारने 2024 मध्ये विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेचा लाभ घेण्यासाठी 2.5 कोटीहून अधिक महिलांनी यात नोंदणी केली. बघा लाडक्या बहिणींनो, 2024 ची जी विधानसभा निवडणूक पार पडली या निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे निवडणुकीच्या अगोदरच लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आली होती आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी 2.5 कोटीहून अधिक महिलांनी यामध्ये नोंदणी केली होती. म्हणजे 2.5 कोटीहून अधिक महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरलेला होता. यामध्ये सरकारी नोकरीतील महिला, त्यानंतर काही पुरुषांकडून ही नोंदणी करण्यात आली होती. बघा विशेष बाब म्हणजे सरकारी नोकरी असताना सुद्धा काही महिलांनी या लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरलेला होता आणि काही पुरुषांनी सुद्धा नाव बदलून या योजनेमध्ये सहभाग घेतला होता, या योजनेचे पैसे घेतलेले होते. अशा बोगस लाभार्थ्यांना या योजनेमधून बाहेर काढण्यासाठी राज्य सरकारकडून ई केवायसी नोंदणी मोहीम राबवण्यात आली. बघा हे जे बोगस लाभार्थी आहेत या बोगस या बोगस लाभार्थ्यांना या योजनेमधून बाहेर काढण्यासाठीच आपल्या राज्य सरकारकडून ई केवायसीची प्रक्रिया ही राबवण्यात आली होती आणि ही प्रक्रियेची मुदत जी आहे ती 31 डिसेंबर 2025 ही मुदत लास्ट होती आणि या मुदतीच्या अगोदर ज्या लाडक्या बहिणींनी केवायसी केलेली आहे त्यांचा लाभ सुरू आहे आणि ज्या केवायसी केलेली नाही त्यांचा लाभ हा आता बंद झालेला आहे. पुढे बघूयात की त्यानंतर ही राहिलेल्या 2 कोटी 35 लाख महिलांमध्ये केवळ 1 कोटी 90 लाख महिलांचीच ई केवायसी नोंदणी पूर्ण झाली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, 2 कोटी 35 लाख महिला ह्या लाभार्थी महिला होत्या. ह्या 2 कोटी 35 लाख महिलांमधून केवळ 1 कोटी 90 लाख महिलांनीच ई केवायसी नोंदणी प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे त्यांची. तर 31 डिसेंबरची मुदत उलटून गेल्यानंतर आणि त्या काळात नगरपालिका, महापालिका निवडणुकींमुळे नवीन मुदत वाढ देण्यात आली नाही. बघा लाडक्या बहिणींनो, तुमची जी मुदत होती 31 डिसेंबर, 31 डिसेंबरची मुदत उलटून गेल्यानंतर त्या काळामध्ये नगरपालिका, नगरपंचायतच्या ज्या निवडणुका लागल्या होत्या, त्या निवडणुकांमुळे नवीन मुदत वाढ ही तुम्हाला देण्यात आली नव्हती. याचा फटका सुमारे 45 लाख महिलांना बसला असून त्या या योजनेतून बाद झाल्या आहेत. बघा, 45 लाख महिला ही लाडकी बहीण योजनेमधून अपात्र झालेल्या आहेत, त्या बाद झालेल्या आहेत. याचं कारण असं आहे की त्या लाडक्या बहिणींनी 31 डिसेंबरच्या अगोदर ही ई केवायसी केलेली नाही. त्यानंतर बघा, महिला आणि बाल विकास विभागाने दिलेल्या माहितीनुसार या महिलांना दोनदा मुदतवाढ देऊनही त्या नोंदणीसाठी पुढे न आल्याने त्यांना आता या योजनेतून बाद करण्यात आले आहे. बघा लाडक्या बहिणींनो, महिला आणि बाल विकास विभागाने दिलेल्या माहितीनुसार आपल्या या ज्या महिला आहेत, लाभार्थी महिला, या लाभार्थी महिलांना महिला व बाल विकास विभागाने दोनदा मुदतवाढ दिली होती ई केवायसी करण्यासाठी, एकदा नोव्हेंबरमध्ये आणि एकदा डिसेंबरमध्ये. अशी दोनदा मुदतवाढ देऊन सुद्धा ज्या लाभार्थी महिला आहेत त्या नोंदणी करण्यासाठी पुढे न आल्याने त्यांना आता या योजनेतून बाद करण्यात आले आहे. अशा महिलांसाठी नवीन मुदतवाढ देण्याचा कोणताही प्रस्ताव अद्याप विभागाकडे नाही. बघा, आता बऱ्याच न्यूज चॅनलवरती फेक बातम्या येत आहेत की लाडकी बहीण योजनेची केवायसी करण्यासाठी मुदतवाढ मिळणार आहे, लाडक्या बहीण योजनेमध्ये ई केवायसी करण्यासाठी अजून नवीन तारीख देण्यात येणार आहे. परंतु लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलवरती संपूर्ण जी योजना आहे, लाडकी बहीण योजना असो, तुमच्या सरकारच्या इतर योजना असो, याविषयीची तंतोतंत माहिती आणि खरी माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. त्यासाठी तुम्ही आताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग पुढे बघूयात की जवळपास 26 लाख महिलांनी ई केवायसी चुकीचा पर्याय निवडला होता. बघा, 26 लाख महिला ज्या आहेत, त्या 26 लाख महिलांनी ई केवायसी करूनही त्यांचा हप्ता का बंद झाला? बघा लाडक्या बहिणींनो, 26 लाख महिलांना ई केवायसी करून सुद्धा त्यांचा हप्ता का बंद झाला? तर त्यांनी ई केवायसी मध्ये चुकीचा पर्याय हा निवडला होता. बघा, चुकीचा पर्यायामुळे त्या लाडक्या बहिणींचा हप्ता हा बंद झालेला आहे. <clears throat> यामध्ये कुटुंबातील कोणी व्यक्ती सरकारी नोकरीत आहे किंवा नाही याची नोंद करताना महिलांकडून गलत झाल्याचे महिला आणि बालविकास विभागाचे म्हणणे आहे. बघा, सर्वात जास्त महिला ज्या बाद झालेल्या आहेत या योजनेमधून, तर त्यांनी कोणती व्यक्ती सरकारी नोकरीत आहे किंवा नाही याची नोंद करताना महिलांकडून गलत झाल्याचे महिला व बालविकास विभागाचे म्हणणं आहे. याची पडताळणी आता अंगणवाडी सेविकांकडून करण्यात येणार आहे. म्हणजेच ह्या ज्या लाडक्या बहिणी आहेत 26 लाख लाडक्या बहिणींची जी केवायसी चुकलेली आहे, तर या लाडक्या बहिणींचा लाभ बंद झालेला आहे. तर आता या लाडक्या बहिणींच्या पडताळणी ही आता अंगणवाडी सेविकांकडून होणार आहे आणि त्यानंतर या लाडक्या बहिणींचा लाभ हा सुरू करण्यात येणार आहे. महिलांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, या सर्व 26 लाख महिलांची यादी संबंधित जिल्ह्यात पाठवण्यात आली असून घरोघरी जाऊन महिलांच्या घरात खरोखरच सरकारी नोकरीतील व्यक्ती आहे किंवा नाही याची पडताळणी केली जाईल. त्यानंतरच या महिलांना योजनेचा हप्ता सुरू करण्यात येणार आहे. बघा महिलांनो, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की ज्या 26 लाख महिला आहेत ज्यांनी केवायसी करून सुद्धा त्यांचा हप्ता हा बंद झालेला आहे, लाभ त्यांचा बंद झालेला आहे, अशा 26 लाख महिलांची यादी आता संबंधित जिल्ह्यात पाठवण्यात आलेली आहे. आणि आता घरोघरी जाऊन ज्या आपल्या अंगणवाडी सेविका आहेत, अंगणवाडी सेविका त्या महिलांच्या घरोघरी जाऊन महिलांच्या घरात खरोखरच सरकारी नोकरीतील व्यक्ती आहे की नाही याची पडताळणी करणार आहेत. आणि ती पडताळणी झाल्यानंतर त्यानंतर लगेचच आपल्या ह्या लाडक्या बहिणी आहेत 26 लाख ज्यांना केवायसी करून सुद्धा या योजनेचा लाभ मिळत नाही, अशा महिलांना ही योजनेचा हप्ता हा सुरू होणार आहे. महिलांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे बघा, दरम्यान या महिलांची पडताळणी करण्यास अंगणवाडी सेविकांकडून नकार देण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेत अर्ज बाद झाल्याने अंगणवाडी सेविकांना या महिलांकडून उलटसुलट प्रश्न केले जात असून प्रसंगी त्यांच्या रोषालाही सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी कामास विरोध दर्शवला आहे. बघा, कामात विरोध हा <clears throat> दर्शवलेला आहे. यामध्ये अंगणवाडी सेविका ज्या आहेत, अंगणवाडी सेविका ह्या लाडक्या बहिणींकडे जातात, त्यांची पडताळणी करण्यासाठी जातात, परंतु या लाडक्या बहिणींचा हप्ता हा बंद झाल्याच्या कारणाने ह्या लाडक्या बहिणी ज्या आपल्या अंगणवाडी सेविका त्यांच्याकडे पडताळणी करण्यासाठी जातात त्यांनाच उलट सुलट प्रश्न करतात आणि प्रसंगी त्यांच्यावर रोषालाही सामोरे जावे लागत आहे या अंगणवाडी सेविकांना. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, अंगणवाडी सेविका ह्या आपल्याकडे पर्यंत आल्या, तुमची पडताळणी करण्यासाठी तुमच्यापर्यंत जर आल्या अंगणवाडी सेविका तर त्यांना तुम्ही सहकार्य करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही खरोखर जी माहिती आहे ती त्यांना द्यायची आहे. त्यानंतरच तुमचा लाभ हा सुरू होणार आहे, नाहीतर तुमचा लाभ हा बंद राहणार आहे. महिलांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला या योजनेविषयी 26 लाख महिलांचा हप्ता हा का बंद झाला आहे आणि त्यांना हा हप्ता कसा मिळू शकतो याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी आणि लाडकी बहीण योजनेच्या पुढील अपडेटसाठी आताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.